दक्षिण मुंबई. मुंबईतील ग्रँट रोड रेल्वे स्थानकाच्या पूर्व भागातील लॅमिंग्टन रोड हा रस्ता पूर्वी गव्हर्नर लॉर्ड लॅमिंग्टन यांच्या नावावर लॅमिंग्टन रोड म्हणून ओळखला जात होता. इसवी सन एकोणीसशे तीन ते एकोणीसशे सात या दरम्यान लॉर्ड लॅमिंग्टन हे मुंबईचे गव्हर्नर होते. त्यानंतर स्वातंत्र्यपूर्व काळातील डॉक्टर आणि नॅशनल मेडिकल कॉलेजचे संस्थापक असलेल्या डॉक्टर दादासाहेब भडकमकर यांच्या सन्मानार्थ या लॅमिंग्टन रोडचं नाव बदलून दादासाहेब भडकमकर मार्ग असं करण्यात आलं. सन एकोणीसशे सव्वीसला डॉक्टर दादासाहेब भडकमकर मार्ग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना झाली, म्हणजे आजपासून शंभर वर्षांपूर्वी. परंतु आजपासून शंभर वर्षांपूर्वी डॉक्टर दादासाहेब भडकमकर मार्ग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ रोवली गेली ती इथल्या चुनाम लेन या गल्लीमध्ये. ते सन होतं सन एकोणीसशे सव्वीस. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत श्री गणेश. या गणरायाची मूर्ती घडवणं हे एक विलक्षण कौशल्याचं काम आहे. अशाच एका मनस्वी सृजनशील शिल्पकार मूर्तिकार म्हणून ज्यांची दक्षिण मुंबईत ख्याती आहे, चला आज आपण भेटणार आहोत या मनस्वी कलाकाराला, ज्याचं नाव आहे अरविंद पांडुरंग खानविलकर. अरविंद पांडुरंग खानविलकर, आपलं वय पंच्याऐंशी वर्ष.
हां. हो.
पंच्याऐंशी वर्ष आपण सातत्याने म्हणूया आपण की एक कलेचा व्यासंग घेऊनच जन्माला आलात आणि ती परंपरा घेऊनच जन्माला आलात. कसा प्रवास सुरू झाला? या कलेकडे पाहण्याची प्रेरणा कुठून मिळाली?
प्रेरणा आम्हाला आमच्या वडिलांपासून मिळाली.
बर.
वडील ज्या वेळेला कामाला बसायचे त्यांच्या शेजारीच आम्ही बसून बघायचो. ते काय करायचे, कसं करतात काय, त्यांना म्हणजे मातीकामापासून पेंटिंगपर्यंत सगळं. डोळे तर उत्कृष्ट करायचे. त्यांच्यापासूनच मी डोळे करायला शिकलो. म्हणजे डोळ्याचं काम जे करतो आतापर्यंत, जे मूर्तीचं खरं रूप होतं तयार, आपल्याकडे पाहताय असं वाटतं, ते त्यांच्याकडूनच शिकलो आम्ही.
बर.
हां. वडील खूप कष्टकरी होते. ॲक्च्युअली ते रेल्वेमध्ये होते पूर्वी. रेल्वेत हेड क्लार्क म्हणून होते.
हम्म.
हेड क्लार्क असताना त्यावेळेला ब्रिटिशांचं राज्य होतं. ब्रिटिशां लोकांचं त्यांना ते सांगायला लागले की मला नोकरी सोडायची आहे. ब्रिटिश ते लोक काय म्हणायला लागले, तुला जेवढं पाहिजे तेवढं तू रजा घे, पण तू नोकरी सोडू नको म्हणे.
बरं.
ते म्हणे नाही, मला मला राहायचंच नाही म्हणे. इतके हे झालं की त्यांनी शेवटी भायखळ्याच्या रेल्वे हॉस्पिटलमध्ये स्वतः भरती झाली ते.
बरं.
आणि त्यांना मला मी अनफिट करा, अनफिट केल्याशिवाय ते देत नव्हते ना ते.
बरं. रजा मिळेल. हो.
ते डॉक्टर पण त्यावेळी ते ब्रिटिशच.
हो.
त्यावेळी अरे you are all right म्हणे, why you resign this?
हां. हां.
नाही नाही नाही, मला कुठल्याही परिस्थितीत माझ्या बाप्पाची सेवा करायची. असं करून ते त्यांनी शेवटी सर्टिफिकेट मिळवलं आणि ते त्यातलं ते तिथून बाहेर पडले. ते बाहेर पडले आणि त्याच्यानंतर ते गणपतीच्या ह्याच्यातच सेवेतच राहिले.
बरं.
ते एवढे ते तल्लीन व्हायचे की त्यांना काय जेवण सुद्धा, जेवण दुपारी दोनच्या पुढे करायचे.
हं. हं. बरं.
खरं म्हणजे हा कारखाना सुरू झाला अठराशे बहात्तर मध्ये, म्हणजे आता दीडशे वर्ष होऊन गेली त्याला.
अठराशे बहात्तर. बरोबर. पूर्ण झालं. हो, खरं आहे.
तर त्या आजोबांनी जे सुरू केलं, आजोबांना
ते आर्मीत होते.
बरं.
आर्मीत होते ते, आर्मीतनं त्यांनी सोडलं ते आणि
हां.
हे सुरू.
डिझायनिंगचं सुरू केलं.
हं.
ते घोडपदेवला
हं.
मिल्स आहेत बघा, तिकडे ते टेक्स्टाईल आर्टिस्ट म्हणून मिलमध्ये राहिले.
ब बरोबर. बरोबर.
आणि असं करता करता ते तिथे काही दोन चार मित्रांच्या साह्याने आणि आता आपण गणपतीचा कारखाना चालू करू.
बरं.
म्हणजे अठराशे बहात्तर मध्ये त्यांनी कारखान्याची स्थापना केली.
बरं, बरं, बरं.
असं झालं.
पण त्यांना म्हणजे आजोबांना त्यावेळी अगदी म्हणजे गणपतीचीच आपण मूर्ती घडवूया, कारण इतर अनेक मूर्तिकार असतात जे वेगवेगळ्या मूर्ती किंवा शिल्प घडवतात, दगडातून असो, मातीतून असो किंवा असं, पण गणपतीचीच मूर्ती घडवावी अशी प्रेरणा का, कशामुळे?
एक आराध्य दैवत म्हणून त्यांनी सुरुवात केली. ते त्यामुळे त्यांनी पहिली सुरुवातीला एक मूर्ती घडवून बघितली, म्हणजे उत्तम आहे, त्यांना प्रतिसाद पण मिळाला.
बर. बर.
कोकणचे आम्ही, त्यामुळे कोकणातले लोक बहुत करून आर्टिस्ट.
हो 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 बरोबर. कोकणातले कुठले?
कोकण गोविळ म्हणून गाव आहे.
मग तुमचा जन्म तिकडचा का मुंबईतला?
नाही, माझा मुंबईतला, माझा एकोणीसशे चाळीस.
मुंबईतला जन्म, एकोणीसशे चाळीसचा जन्म. मंडळी लक्षात घ्या, एकोणीसशे चाळीसचा जन्म, आज वय वर्ष पंच्याऐंशी आणि तितक्याच उर्मीने आपल्या सगळ्यांना लाजवतील असे हे समोर बसलेले काका आहेत. म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की एव्हरग्रीन म्हणजे सर्वात तरुण माणूस आमच्यातला कुठला, तर आम्ही खानविलकरांचं नाव घेऊ सगळे कार्यकर्ते. बरं, पुढचा प्रश्न असा की वडिलांबरोबर तुम्ही बसत गेलात, लहानपणापासून तुम्ही ऑब्झर्व केलं, तुमचं शिक्षण किती झालं स्वतःचं?
हो, माझं मी जी जे आर्ट झालं कमर्शियल पासष्ट झाले.
कमर्शियल आर्ट्स. एकोणीसशे पासष्ट मध्ये तुम्ही जे जे स्कूल ऑफ आर्टला कमर्शियल आर्टचं पूर्ण प्रशिक्षण घेतलं.
तिथून मी तिथून बाहेर पडल्यानंतर मी दोन तीन ठिकाणी सर्व्हिस केली त्यावेळेला ॲडव्हर्टायझिंगसाठी.
बरं बर हो,
तिथे काय एवढा चान्स नाही मिळाला मला.
पण मन रमलं नाही किंवा
त्या लोकांची थोडीशी आरावी ते आपल्याला पडलं.
हा हा मराठी मा कोकणातल्या माणसाला तर पटणारच नाही, मोडीन पण वाकणार नाही.
माझ्या वडिलांचा स्वभाव, माझ्या हो वडिलांचा स्वभाव तसाच माझा स्वभाव.
पुष्पा आता म्हणतोय झुकेगा नाही, कोकणातला पण
तापट.
कोणाचं ऐकून नाही घ्यायचं.
तापट, बरोबर, ऐकून नाही घेणार.
कोणी जे केलं की म्हण जाऊन दे, नाही पाहिजे आपल्याला, तसा प्रकार आमचा.
हो, <laughs> आजही ती परंपरा कोकणातल्या माणसाची जपलीच जाते की अरे नेता असो राजनेता असो कोणी असो, टीव्हीवर तर आपण बघतोच रोज,
हो. हो.
हो.
झुकेगा नाही. त्यावेळेला म्हणजे त्यावेळेला असं काही मनात होतं का की आपल्याला पुढे जाऊन हा वारसा चालवायचा आहे किंवा काय?
आर्टचीच लाईन घेतल्यामुळे त्याच्यामध्ये एक इंटरेस्ट निर्माण झाला आम्हाला.
हो, कारण तुम्ही जो काळ सांगताय ना काका की एकोणीसशे पासष्ट म्हणजे एकोणीसशे पासष्टच्या पुढचा आपण कालावधी पकडूया की ज्या वेळेला परिस्थिती अशी होती साधारणपणे, ही ऐकिवात आहे, म्हणजे त्यावेळेला आमचाही जन्म झाला असेल पण ऐकिवात आहे <clears throat> की साधारणपणे आपण एक गव्हर्नमेंट जॉब करणं
हा. हो
हे
ही काळाची गरज होती.
हो खरंय.
म्हणजे तो सेफ अँड सिक्युअर जॉब होता की व्यवसाय करणं वगैरे म्हणजे मराठी माणसाला फारच अवघड होतं त्या काळामध्ये, भांडवल उभं करणं, कारण अनेक अडचणी येतात पुढे. पण एक साधारणपणे आपण नोकरी करूया, नोकरी केली आणि गव्हर्नमेंट जॉब असला तर दुधात साखर, आणि तसं असलं तर लगेच लग्न पण लवकर, मुलगी पण हो म्हणेल. तुम्हाला काय वाटतंय या संदर्भामध्ये की काकांनी ज्या वेळेला हा निर्णय घेतला की मी हा व्यवसाय करणार, त्यावेळेला त्यांची पत्नी म्हणून तो विचार एक मनात आलाच असेल ना की अरे व्यवसाय करतायत आणि तोही मूर्तीचा.
नाही. माझं लग्न झालं सेव्हन्टी टू मध्ये.
बरोबर
त्यामुळे आणि त्यावेळेस काय घेतला निर्णय तो मी काय आता सांगू शकणार.
नाही, पण त्यानंतर जेव्हा हा व्यवसाय सुरू करणं, जेव्हा
हा नाही, ते हे एकोणसत्तर सालापासून ताब्यात आला त्यांच्या.
या व्यवसायात आहे, बरोबर, हा,
वडील वारले ना, मग पूर्ण कारखाना यांच्या ताब्यात.
पण मग तुम्हाला माहिती होतं ना लग्नापूर्वी हा व्यवसाय आहे, मग हा व्यवसाय किती सेफ आहे याबद्दल तुम्हाला काही खात्री होती की तुम्ही त्यांच्या कलेच्या प्रेमातच होतात?
हो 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 हो. कारण का माझं आईकडचं नाही, आईच्याकडून पण आम्ही आर्टिस्टच आहोत.
बरं
माझे दळवी आर्ट इन्स्टिट्यूट, माझे आजोबा, आईचे वडील, ते ते पण जे जे मध्ये शिकलेले सगळे.
बरं बरं, अच्छा,
शाहू महाराजांनी त्यांना इकडे पाठवून दिलं शिकायसाठी.
शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप, ओके, अरे वा, हा हा,
हो, इकडे राहा, त्यांचं इकडे घर होतं तिरवडीत, कुठे तिथे त्यांना राहायला जागा दिली माझ्या आजोबांनी.
बरोबर बरोबर,
त्यामुळे आमच्या मामा पण आर्टिस्ट, आता भाचा आहे तो पण आर्टिस्ट.
तो वारसा झाला, कलेचा वारसा हा दोघांकडनंही आलेला आहे.
हो, वारसा, हो हो हो, आलेलं आहे.
आमच्या सासऱ्यांना आवडत होती ते. ते म्हणे म्हणे आर्टिस्ट आहे, चला ही हिच्या अंगात पण आर्टिस्ट हे, पण हिला इज्जत द्यायची म्हणून.
बरोबर, हा
आणि यांचा स्वभाव बोलका असल्यामुळे मला काय सांगितलं नव्हतं वडिलांनी आधी, फक्त आलेले ते भेट, कोणीतरी यांना सांगितलं म्हणून भेटायला आले.
हा <laughs> बरोबर
हे आले, त्यांचा स्वभाव त्यांना खूप आवडला.
बरोबर,
अति म्हणजे बोलका मुलगा आहे, मनात म्हणजे काय ठेवून असं नाही, स्पष्ट व्यक्त आहे.
बोलका काही ठेवणार, स्पष्ट वक्ते आहेत.
म्हणून ते त्यांनी मग मला नंतर बघण्याचा प्रोग्राम केला.
बघा ना, ते चेहरा किती भुलतोय तुम्ही सांगताना.
<laughs>
<laughs> म्हणजे थोडेसे नॉस्टॅल्जिक झाले ते, गेले त्या काळात रमले ते, म्हणजे त्या आठवणी. <laughs>
मग लग्न झालं.
आठवण खरं आहे ते, खरं आहे खरं.
हो, हा खरं आहे ना, अगदी बरोबर.
आश्चर्य वाटेल, आमची आई सुद्धा आर्टिस्ट होती.
हो, अतिशय सुंदर.
अरे वा, त्यांच्याबद्दल सांगा ना काहीतरी थोडं.
आई आणि आईचं नाव रुक्मिणीबाई.
अनुसूया.
बरं.
तर तिला फार पूर्वीपासून काय कळत नाही, जात्याच ती आर्टिस्ट होती.
बरं.
कुठल्या गोष्टीमध्ये भिंतीवरती जर हे खपच्या पडायच्या ना त्या, त्याच्यात बघून ते त्याच्यात चित्र
असं पडदे त्याचे पण त्या बघायचे.
अच्छा, आकार दिसणं.
दाखवायचे आम्हाला, हे
हे
ओ अच्छा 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 अच्छा.
चित्र आहे, ते असे चित्र आहे, हा सिंह दिसतो, हा वाघ दिसतो, असं वेगळं वेगळं.
ओ, तो आकार दिसतोय तो.
आणि त्या ह्याच्यात हे हा वडिलांनी पण हे चालू केल्यामुळे तिला पण त्याच्यात इंटरेस्ट मिळाला.
हम्म.
आणि ती पेंटिंग इतकी सुंदर
पेंटिंग छान
अच्छा.
करायची,
सुंदर करायच्या,
हा.
सुंदर पेंटिंग करायची.
किनारी वगैरे.
पण एकदा या म्हणजे तुम्ही जेव्हा ठरवलं त्यानंतर पुन्हा कमर्शियल आर्ट्सकडे कधी मन वळलं?
नाही नाही, काय झालं, एकदा ते त्याच्यातनं बाहेर पडलो म्हणलं, आणि वडिलांनी हे केल्यामुळे तो सेटेल कारखाना होता. आणि मग वडिलांनंतर चालवलं, आम्ही पाच भाऊ, पाच भावांपैकी आता सगळेच जण प्रत्येकाच्यात आर्किटेक्ट,
बरं. हो.
आर्किटेक्ट वगैरे,
दोन आर्किटेक्ट होते, एक
बर.
स्कल्प्चर
स्कल्प्टर होता, डीन होता तो जे जे स्कूल ऑफ आर्ट.
जे जेच्या
हम्म.
तर त्यांनी ते म्हणाले अरविंद आहे, अरविंद अरविंदच्याकडे कारखाना सोपवा.
आम्ही
बरं.
वडील आधी तयार नव्हते, ते म्हणे याच्याकडे कसं द्यायचं, मी नाही देणार म्हणे.
हम्म. हम्म.
नाही म्हणे तुम्हाला द्यावाच लागेल, वडिला त्या लोकांनी सांगितलं. शेवटी वडील तयार झाले.
बरं.
वडील मला रॉयल्टी पाहिजे. ठीक आहे, रॉयल्टी देऊ, रॉयल्टी देत होतो मी.
बरं. बरं.
दोन दोन वर्ष मी त्यांना रॉयल्टी दिली.
अगदी पहिली मूर्ती जेव्हा पेंटिंगला आली तेव्हा काय टेन्शन होतं, दडपण होतं, काय कसं वाटत होतं, काय अनुभव होता तो?
आली नाही, मला दडपण कधी आलंच नाही.
हा.
पेंटिंग करायचं म्हणजे माझा आनंदाच आनंद,
बरं बरं बरं.
श्वास आहे त्यांचा तो.
नाही म्हणजे मी या अर्थाने विचारलं की
भयंकर. मी वेडा होतो पेंटिंगच्या बाबतीत.
हो
पेंटिंग करायला सुरुवात केली ना की बाजूला कोण जात आहे हे मला लागायचं.
काही नाही.
एक किस्सा तुम्हाला सांगतो.
हम्म.
मी पेंटिंग करत असताना आमची बहीण आली, ती कल्याणला राहत होती.
हम्म. हम्म.
ती आली, घरात गेली, आतमध्ये आईला भेटली वगैरे. त्यावेळेला म्हणजे आई वगैरे होते तरी आईला भेटली,
हम्म.
राहायचं.
पण अरविंद माझ्याशी बोलला नाही.
आई म्हणजे असं कसं होईल, तो तिथेच तर काम करतोय.
त्यांचे लक्षच नाही बरं.
आणि ते रागाच्या भरात निघून गेली. आई येऊन मला, अरे तू कमलशी बोललाच नाही.
हम्म.
म्हटलं असं कसं होईल, मला माहीतच नाही म्हटलं ती कधी आत गेली कधी आत बाहेर पडली, पत्ताच नाही मला. इतकं मी रमून जायचो त्याच्यामध्ये.
तन्मय. यालाच यालाच धरून एक प्रश्न आता तुमच्याकडे येतो, याच प्रश्नाला धरून. हे झालं आईच्या बाबतीत.
हं.
आता तुमचा अनुभव काय? कधी जेवायला वाढलाय, चहा ठेवलाय, नाश्ता ठेवलाय आणि हे आपले रमलेले आहेत त्यांच्या कलेमध्ये, बरोबर आहे, पेंटिंगमध्ये.
हो, किती वेळा. हो, ते तर आहे. आता पण तसंच होतं.
चिडचिड होत होती, काय वाटत होतं, कसं वाटत होतं?
नाही, चिडचिड मी कधीच केली नाही. चिडचिड विचारा त्यांना. मी कधीच कोणाच्याच बाबतीत मी कधी चिडचिड हा प्रकार केलाच नाही.
नशीबवान होतात.
अजिबात. <chuckles> माझा मुलगा असो, नातू आहे माझा हा, विचारा त्याला पण.
हो. खानविलकरांचा गणपती म्हटलं की त्यातलं सेंटर अट्रॅक्शन त्या गणपतीचे डोळे.
हं. डोळे.
म्हणजे आज शंभर वर्षाची आमच्या गणपतीची परंपरा जर विचारात घेतली तर साधारणपणे शंभर वर्ष त्या गणपतीचे डोळे बघण्यासाठी कितीतरी पिढ्या आतुरतेने वाट बघतात आणि तिथेच म्हणजे अगदी संमोहन झाल्यासारख्या ते तिकडेच स्तब्ध होऊन फक्त त्या डोळ्यांमध्ये पाहत असतात.
हं. <unintelligible>
आणि असे अनेक अनुभव आहेत की त्या डोळ्यांमधून अनेक वेळेला माणूस संमोहित झालेला आहे, त्याला काहीतरी सुचलेलं आहे, काहीतरी प्रेरणा मिळालेली आहे आणि त्याचं जे काही इच्छित मनोकामना होती ती पूर्णही झाली.
ते पूर्ण.
त्या कलेविषयी, स्पेशली त्या कलेविषयी खानविलकरांचा गणपती आणि त्यांचे त्यांच्या हातून तयार झालेले किंवा रंगकाम केलेले डोळे याविषयी तुमचं काय, तुम्हाला तुमच्या भावना काय?
मला म्हणजे त्याच्याकडे बघितलं की अगदी आपल्याला कशाची भीती वाटत नाही. तो आहे ना, तो सगळं पुढे बरोबर करणार. अडचणी खूप आल्या आम्हाला, अतिशय अडचणी, पण त्याच्यातून आम्हाला त्यांनी तरून नेलं.
साधारण पुढचा प्रश्न ह्याला धरून आपण जाऊया. या व्यवसायात आल्यानंतर यश तर तुम्हाला नंतर उत्तरोत्तर मिळतच गेलं, नाव तुमचं फार नावारूपाला आलं की खानविलकरांचा गणपती म्हटल्यानंतर एक प्रसन्नता, एक त्याच्यातली ग्रेस म्हणूया. गणपती गणपती हा असाच असावा, गणपती कसा दिसत असेल म्हणून
हो.
हो
त्याची वेगवेगळी रूपं, वेगवेगळ्या आकार छटा वगैरे. पण गणपती म्हटल्यानंतर जेव्हा आम्ही लहानाचे मोठे झालो ना, तेव्हा गणपती कसा असतो हा खानविलकरांचा गणपती बघितल्यानंतरच कळलं की हा गणपती असा असतो, हा देव असा असावा. रवी वर्माचं चित्र बघितल्यानंतर जसा प्रभू श्रीराम असे असावे
बरोबर,
हां, बरोबर.
किंवा तर खानविलकरांचा गणपती बघितल्यानंतर गणेश हा मूर्त रूपात समोर आला तर तो असाच,
करेक्ट,
असं.
बरोबर.
बरोबर.
हे झालं तर हे नंतर मिळत गेलं, यश मिळत गेलं, नावारूपाला आलं वगैरे. अडचणी कशा आल्या आणि कुठे आल्या या व्यवसायात?
अडचण
नोकरांच्या बाबतीत झालंय.
हम्म.
त्याच्यानंतर काही नाही काहीतरी थोडं काही काही
भांडवल उभं करण्यापासून ते तुम्हाला ती वर्कशॉपची जागा
नाही, भांडवल
वेळेला
मिळणं.
जरी घेतलं तरी त्यांनी भावाने दिलं त्याला मला नीट माहिती नाही. गायडन्स
एक मला माझं माझ्या मिसेसचा मला भयंकर चांगलं सहाय्य मिळालं, त्यामुळे मी खरंच सुखी आहे.
बोला. हा,
त्या
प्रत्येक यशस्वी माणसाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.
प्रचंड प्रचंड.
आज खानविलकरांनी स्वतःनी ते स्टेटमेंट दिलेलं आहे. सगळ्यांनी लक्षात घ्या की कुठलाही व्यवसाय असो किंवा यश संपादन करणं किंवा त्याच्या मागे जी खडतर तपश्चर्या असते ना, ती डोळ्यात पाणी आणणारी असते, ती डोळ्यात पाणी आणणारी असते.
स्त्री.
प्रत्येक माणूस त्या संकटात तरून जात नाही, उभा राहू शकत नाही जर मागे तशी स्त्री आणि तिचा पाठिंबा नसेल, तसा सपोर्ट नसेल. कारण त्यावेळेला ती नुसती पत्नी नसते ना, ती बहीण पण असते, ती आई पण असते, सगळ्याच रूपात ती आपल्या समोर असते. सो ह्या आपल्या फ्लॅशबॅकच्या काही आठवणी झाल्या. आता पुन्हा आजच्या काळात येऊया आपण. भडकमकर मार्ग सार्वजनिक गणेशोत्सव. आता असं होतं की भडकमकर मार्ग म्हटल्यानंतर त्यावेळी दादासाहेब भडकमकर मार्ग याचा एकच गणपती होता, तो म्हणजे चुनाम गल्लीमध्ये यायचा, लॅमिंग्टन रोड.
हो, लॅमिंग्टन रोड नावाने.
त्यावेळीचा लॅमिंग्टन रोड म्हणजे नंतर भडकमकर मार्ग. पण लॅमिंग्टन रोड म्हटल्यानंतर चुनामगंज मधला हा गणपती याला मानाचं स्थान होतं.
हो,
आता गल्लोगल्ली गणपती झालेत, अनेक ठिकाणी सार्वजनिक झालेले आहेत. ज्या वेळेला भडकमकर मार्ग किंवा लॅमिंग्टन रोड गणपती मंडळ हे गणपती सार्वजनिक गणपती आज आणणार आहेत किंवा त्याची सुरुवात करणार आहेत, तो प्रारंभ काळ आपण थोडासा विचारात घेऊया. कोण आलं होतं, कसा अप्रोच झाला आणि ती ऑर्डर जी गणपती मूर्तीची होती ती कशी काय मिळाली?
ते एवढं काय आठवत, कारण आमचा जन्मच झाला
मग त्यावेळेला ती ऑर्डर कोणी, म्हणजे साधारण ऐकिवात असेल की कोण आलं होतं?
त्यावेळेला आमचा मोठा भाऊ होता ना
बरं. आणि भडकमकर मार्गावर तुम्ही मगाशी सांगितलं कुलकर्णी त्यांचे वडील.
कुलकर्णी, ते मी ओळखा ओळखायचो.
हो,
नंतर नंतर पुढे पुढे आम्ही मोठे होत गेलो तसं आमच्या लक्षात येत, हे कुलकर्णी, हे अमुक, ते तमुक असे.
कुलकर्णी, पी डी कुलकर्णी यांचे वडील आणि नंतर एक दादा, दादा म्हात्रे, हा त्यांचा उल्लेख तुम्ही केला.
हो, वडील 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 ते दादा म्हात्रे. दादा म्हात्रेंचं तर आमचं घरोबाच होता त्यामुळे दादा म्हात्रे ते तर कार्यकारी मंडळामध्येच होते.
बर,
त्यामुळे त्यांनी नाही नाही खानविलकरांचा गणपती न्यायचा तिथून, तेव्हापासून सुरूच झालं ते.
हा हा. हे किती सालची गोष्ट असेल?
बरीच आता मला आठवत
यांना नव्हतं,
तरी एक पन्नास साठ वर्ष, सत्तर वर्ष, तरी एक साठ
एवढं आठवत नाही,
लहानच असणार.
सत्तर वर्ष तरी झाली असतील असं धरून चालू आहे. पन्नास वर्ष तर झालीच जास्तीच
जास्तीच.
जास्त.
त्याच्यापेक्षा. ओके. गणपती जेव्हा तुम्हाला डॉक्टर भडकमकर मार्गाचा गणपती आपण बनवणार आहोत किंवा ती मूर्ती घडवणार आहोत, त्यावेळेला असं काही विशेष तुम्हाला प्रेरणा झाली, काही स्फूर्ती झाली किंवा काही मनात विचार आला की ही मूर्ती अशा पद्धतीने व्हायला हवी किंवा यातलं, कारण त्या मूर्तीकडे बघितल्यानंतर मी मगाशी म्हटलं की गणपती म्हटल्यानंतर साक्षात डोळ्यासमोर उभे राहते ती खानविलकरांची मूर्ती, बरोबर?
बरोबर.
तर एक देवत्व त्याच्यामध्ये जे जागृत होतं, एक डोळ्यांकडे बघितल्यानंतर जो भाव जागृत होतो, ही मूर्ती घडवताना काय तुमच्या मनात भावना होती?
हो, नाही, लोकांना बघितल्यावर असं वाटलं पाहिजे हे आपोआपच हात जोडले गेले पाहिजे. अशा तऱ्हेने आम्ही मूर्ती घडवायचं हे ठरवूनच ठेवलं.
किती वर्ष झाली आपला भडकमकर मार्ग किंवा लॅमिंग्टन रोडचा गणपती तुम्ही घडवतात?
मला आता मी स्वतः माझ्या ताब्यात आलेला जवळ एक साठ एक वर्ष झाली माझ्या स्वतंत्र मी करायला साठ.
साठ साठ वर्ष, म्हणजे साठ वर्ष आपण धरून चालू, त्या त्याच्या आधीपासूनच आहे परंपरा ती, पण साठ वर्ष आपण धरून चालू की साठ वर्ष नित्यनियमाने म्हणजे दरवर्षी प्रमाणे जो गणेशोत्सव साजरा होतो ती मूर्ती आपण घडवत आहे.
हो.
आता अजून एक वेगळा प्रश्न विचारतो की एक मूर्तीची उंची, म्हणजे सध्या जे काही चाललेलं आहे ना की पर्यावरणपूरक मूर्ती हवी किंवा इको फ्रेंडली मूर्ती बनवायला हवी, काळाची गरज आहे, त्याबद्दल काही दुमत नाहीये, पण एक साधारण मूर्तीची उंची आज सध्या जे काही चाललेलं आहे की कोणाची चाळीस फूट, कोणाची पन्नास फूट, कोणाची दहा फूट, काही जे काय असेल ते आपापल्या इच्छेप्रमाणे किंवा आपापल्या संकल्पनेप्रमाणे बनवलं जातं. तुमचं मत काय त्याच्यावरती?
माझं मत असं आहे की मूर्ती जास्तीत जास्त सात फुटापर्यंत घडू शकतात आणि ती मातीची होऊ शकते आणि आणि त्याच्यामुळे तिचं विडंबन होत नाही.
मातीची.
हे आहे. नाहीतर तुम्ही मूर्ती बनवणार आणि ते मग ते प्लॅस्टर ऑफ पॅरिसची बनवल्याने त्याचे विसर्जन होतच नाही, ते पायाखाली येतात.
हम्म. अगदी खरं,
लहान मूर्त्या त्यांची डोकी पायाखाली येतात, तोंड पायाखाली.
अगदी खरं,
मग जेवढ्या तुम्ही जर दहा दिवस त्याचं पूजा करताय, शेवटी पायाखाली येतात, त्याला बरोबर वाटत नाही.
बरोबर.
म्हणून माझं पण मत आहे की प्लॅस्टरची मूर्ती नसावी विसर्जनासाठी तरी नाही. तुम्हाला कायम ठेवायची असेल तर प्लॅस्टरची करा, कायम ठेवा. मग पण मग पाहिजे तर छोटी मूर्ती मातीची पूजा आणि ती शोसाठी ठेवून द्यायची त्या दिवसापुरती.
हो हो. तुमचं पहिल्यापासून असंच ठरलेलं होतं का की शाडूच्या मातीचीच मूर्ती घडवायची, प्लास्टर ऑफ पॅरिसची आपण?
हो, आमच्या वडिलांनी वडिलांनीच आम्हाला सांगूनच ठेवलं, कुठल्याही परिस्थितीत मूर्ती पूजेची मूर्ती असेल तर ती मातीचीच झाली पाहिजे, ती प्लॅस्टरची बनवायची नाही. आणि प्लॅस्टरची बनवली तर तुम्हालाच त्याचा ताप होईल म्हणे, त्याचा पश्चाताप करायची पाळी येईल. पण त्यापेक्षा तुम्ही न बनवलेली बरे. वडिलांनी बऱ्याचशा गोष्टी आमच्या ह्याच्यात भिडवल्या आमच्या ह्याच्यामध्ये.
हम्म हम्म. म्हणजे आता पेणच्या मूर्ती, जेव्हा गणपतीचा विषय आला की मूर्तींचा विषय आला की पेणच्या मूर्ती या डोळ्यासमोर येतात, किंवा आज जगामध्ये अमेरिका असो, लंडन असो, पॅरिस असो, पेणमधून मूर्ती जातात.
हो हो.
आपल्या बाबतीत काय की आपल्यालाही विदेशातून वगैरे ऑफर येतात, अशा विदेशातून वगैरे ऑफर येतात की ही मूर्ती तिकडे परदेशात गेलेल्या आहेत?
हो, आमच्या अमेरिकेला गेलेले आहे. आमचे
अमेरिकेत गेलं की आमच्या मूर्ती.
बरं, बरं.
तर त्या लोकांना आम्ही सांगितलं, मातेची मूर्ती आहे, याची सगळी जबाबदारी तुम्ही घ्यायची, आम्ही घेणार नाही.
हं. हं. नाही.
कारण मातेच्या मूर्तीचं काही सांगता येत नाही, जरा जरी धक्का बसला ना तरी ते तुटण्याची शक्यता
हं. बरोबर.
ते खंडित होता कामा नये कोणी पवित्र.
पावित्र्य ला- राखलं गेलं पाहिजे, देवत्व राखलं गेलं पाहिजे त्या.
तर तरी काही लोक आपल्या ह्याच्यावर, पहिलाच गणपती आमचा टांझानियाला, टांझानियाला त्यावेळेला सुरुवात झाली होती आणि त्या टांझानियाचा तो गणपती त्याने एवढा त्याला आवडला तिकडच्या प्रेसिडेंटला, तर त्यांनी कौतुक केलं त्या गणपतीचं, तर स्वतः विसर्जन केलं समुद्रामध्ये तिकडे टांझानिया.
हं. हं. हो, हो, हो.
केवळ मुंबईतच नव्हे तर देश विदेशात आपल्या कौशल्याने, आपल्या मूर्तीने डंका गाजवणारे खानविलकर काका पुढच्या भागात पुन्हा एकदा.